जय लक्ष्मी सुपर मॉल मालकाचा डिव्हायडरवर हातोडा, उगारेल का प्रशासन कारवाईचा बडगा?
किसने तोड़?
शिरपूर शहरातील प्रमुख रहदारीचा मार्ग समजला जाणारा म्हणजे शिरपूर करवंद रस्ता. याच रस्त्यावरून महाविद्यालयीन तरुण तरुणी व शिरपूर शहरासह कॉलनी परिसरात एंट्री करणाऱ्या नागरिकांची ये जा सतत सुरू असते. याच ठिकाणी शिरपूर शहरातील दोन महत्त्वपूर्ण लॉन्स व दवाखाने, युनियन बँक देखील आहेत. म्हणून या रस्त्याने नेहमीच मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ सुरू असते. म्हणूनच प्रशासनाने या ठिकाणी रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठी डिव्हायडर टाकली असून काही ठिकाणी नागरिकांनी या रस्त्यावरून त्या रस्त्यावर जाण्यासाठी कट सुद्धा सोडलेले आहेत. पण शिरपूर शहरातील नामवंत असे जय लक्ष्मी सुपर मॉल हे देखील आहेत आणि त्या मॉलवर सुद्धा खूपच मोठ्या प्रमाणात ग्राहकांची वर्दळ असते. पण त्या ठिकाणी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने ग्राहकाने डायरेक्ट एंट्री करू नये किंवा अपघात होऊ नये म्हणून नगरपालिकेने दक्षता घेत एक छोटा डिव्हायडर उभारला आहे, जेणेकरून त्यावरून कोणतीही गाडी लागलीच समोर जाणार नाही व अपघात होणार नाही. पण जय लक्ष्मी सुपर मॉल मालकाने कायदा आपल्या हातात घेत त्याच्या दुकानासमोरील छोटा डिव्हायडर लोखंडी हातोड्याचा वापर करून तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी सुज्ञ अशा शिरपूर नागरिकांना त्याला वेळीच रोखले.
बोला.
ये गाड़ी स्लिप होता है, पीछे गाड़ी स्लिप है.
नहीं, तोड़ता कौन है तो?
हाँ?
तोड़ता कौन है? रुमाल खाली कर. नाही, कोणी सांगितलं तुम्हाला?
नगरपालिका अर्ज दिलेला आहे.
नाही, अर्ज दिलाय, मालकने सांगितलंय.
हा?
मालकने सांगितलंय.
आम्हीच करतो ना दादा.
कोण? नाही, तुम्ही कोण?
अहो, मी का कर्मचारी इथं.
कर्मचारी ना? मालक आहे का इथे? हे बोला, मालक आहे का इथे?
नाही.
हा, बस. तोडायचं परमिशन कोणाला दिलं?
नगरपालिका अर्ज दिलेला आहे.
नाही, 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 नाही. नगरपालिका अर्ज दिला, नगरपालिकेने तोडलं का इथे?
आले नाही.
बोला इथे, इथे बोला.
आले नाही म्हटलं असं.
नाही, नाही, समोर माहिती हो, आम्ही येतो इथे.
हो ना, हो ना.
कारण की त्याला त्या ठिकाणी अपघात होऊ द्यायचे नव्हते व प्रशासनाचे नुकसानही होऊ द्यायचे नव्हते. पण या ठिकाणी या जयलक्ष्मी सुपर मॉल मालकाने ग्राहकांची सोय पाहिली, पण या ठिकाणी जर अपघात झाला तर ग्राहकाचे काय होईल या गोष्टीचा विचार देखील केला नाही. आपल्या या कर्मामुळे शिस्तीत असलेल्या शिरपूरही विद्रूप होईल याचाही विचार केला नाही. पण हे डिव्हायडर तोडण्याचा व्हिडिओ शिरपूरकरांनी काढल्यानंतर तो व्हायरल झाला. पण व्हिडिओ काढल्यानंतर लागलीच डिव्हायडर तोडणे हे बंद करण्यात आले. त्यांच्या या तोडकामाचा व्हिडिओ हा व्हायरल झाला असून या दिग्गज मोठ्या मॉल मालकाविरुद्ध शिरपूर वरवाडे नगर परिषद काय पाऊल उचलते याकडे शिरपूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.